नमस्कार मित्रांनो, पुन्हा एक नवीन विषय, मुख्य प्राण्यांचाच व्हिडिओ बनवला होता. त्याला खूप छान लोकांचा प्रसिद्ध प्रतिसाद मिळालेला आहे. बऱ्याच लोकांनी लाईक सबस्क्राईब पण केलं आहे. त्यांच्या सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ आजच्या विषयात जो मी सांगणार आहे तो त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल आणि व्हिडिओला शेवटी व्हिडिओ बघून लाईक करा, सबस्क्राईब करा. मी पुन्हा पुन्हा सांगते, सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब ना प्रत्येकांचं खूप मोलाचं खूप मोलाचं आहे. जे काही येईल ना ते फक्त मुख्य प्राण्यांसाठीच जाणार आहे. मी अजून नवीन आहे, सबस्क्राईब झाल्याशिवाय काहीही होणार नाही. संपूर्णपणे मुख्य प्राण्यांचं असं समजा की त्यांचं थोडंफार जीवन तु तुमच्या आधारावर आहे. तुम्ही जर सपोर्ट केला तर नक्कीच मी काहीतरी करू शकेल. मी फक्त एक माध्यम असणार आहे. खरे हिरो तुम्ही आहात, सबस्क्राईब करणारे सगळे हिरो आहात तुम्ही, हे लक्षात ठेवून सबस्क्राईब करा. तर वळूया आजच्या विषयाकडे. मुख्य प्राण्यांबद्दल बोलताना इतकं वाईट बोलतात लोक कधीतरी. आताच आपण एका शॉर्ट व्हिडिओला पाहिलं असेल, रोग झालेला कुत्रा असं संबोधलं गेलं. इतकं खालच्या पातळीला जाऊन मुक्या प्राण्यांना बोलावं का हो? बोलणारे भले त्या मुक्या प्राण्याला बोलले नाही, त्यांनी ते कुणाला तरी त्यांचं उदाहरण दिलं मुक्या प्राण्याचं, रोग झालेला कुत्रा. मग कुत्राच का, मुके प्राणी त्यांना कशाला मध्ये घेताय? अहो त्यांचे झालेले रोग ते झाडपाला गवत खाऊन बरे करण्याची मध्ये आहे, देवाने ती त्यांना ऑलरेडी दिलेली आहे. माणसांचं तसं नाही आहे ना, लाखो करोडो रुपये खर्च करूनही कधी आजार बरे होत नाहीत माणसांचे. अमुक एक माणसांचे, सगळ्यांचेच नाही म्हणत आहे, अमुक एक माणसांचे. मग बोलणाऱ्यांनी एवढ्या खालच्या पातळीला जाऊन का बोलायचं? नाही बोलायला पाहिजे ना, नाही बोलायला पाहिजे तसं.
मुक्या प्राण्यांच्याबद्दल जेव्हा बोलता त्यांना एक प्रश्न आहे, तुम्ही कधी सेवा केली आहेत का हो? तुम्ही त्यांच्यावर कधी खर्च केला आहे का हो? त्यांना खाऊ पिऊ घातलं आहे का? त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आहे का? मग आपण जर त्यांच्यासाठी काही करत नसेल तर आपल्याला बोलण्याचा पण काही अधिकार नाही आहे. नाही बोलायचं. मुक्या प्राण्यांचं उदाहरण कुणाला तरी द्यायचं नाही. त्यांचा अपमान नाही का हो? आपल्याला कोणी जर बोललं आपल्याला किती राग येतो, आपण त्यांना पटकन उत्तर देऊ शकतो. पण तुम्ही एक विसरताय, जर मुक्या प्राण्याला देवाने जरी वाचा दिली नसेल तर त्यांच्या वतीने उत्तर देणारा वरचा आहे, मग त्याचं उत्तर आपल्याला किती भारी पडेल सांगा, किती भारी पडेल. मग आपण का असं वागायचं? म्हणजे हे हे जे काय होतं ना, मी सगळ्यांना प्रत्येकाला प्रेमानेच सांगण्याचा प्रयत्न करते. मी काही कोणाला शिव्याशाप देत नाही, काही नाही. पण पण लोक देतात हा, लोक खूप शिव्याशाप देतात कधीतरी. तुम्ही बोलताना बोलून जाता, पण तुम्हाला त्याचे परिणामच माहीत नाही की मी ह्या असं जर बोलून गेलोय तर त्याचा परिणाम काय होईल का हो? जर ते वाक्य किती लोकांनी ऐकलं असेल, किती लोकांच्या तोंडून निघालंय, कुत्र्याला कशाला रोग भरवतो, तुलाच होऊ दे ना रोग. मग हे शिव्याशाप भेटले की नाही तुम्हाला? ओ दादा, शिव्याशापच भेटले ना तुम्हाला. मग नाही ना मुक्या प्राण्यांच्याबद्दल बोलायचं असं. जीव आहे हो तो, मुका जीव आहे. प्राण्यांचं अस्तित्व काय हो या धर्तीवर? माणसांपेक्षा श्रेष्ठ. ते जर धर्तीवर नसले तर काय होईल? माणूस जगेल का? नाही जगणार ना. मग त्यांच्याबद्दल आपण का वाईट बोलायचं? आपल्याला जर देवाने वाणी दिली आहे तर त्याच्या आपल्या तोंडामध्ये चांगलं चांगलंच यायला पाहिजे ना, वाईट कशाला बोलायचं आहे? तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी करता, तुम्हाला काय पंतप्रधान व्हायचं आहे, राष्ट्रपती व्हायचं आहे, मुख्यमंत्री व्हायचं आहे, व्हा, चांगली गोष्ट आहे. पण आपल्या नेत्यांच्या तोंडामध्ये असं आहे का हो मुक्या प्राण्यांविषयी एवढे गलिच्छ शब्द? असं एवढं गलिच्छ उदाहरण देतात कोणाला? नाही देत ना.
अहो मग एवढे आपल्याला मोठ्या पदावर पोहोचायचं आहे तर आपल्या तोंड आपली वाणी चांगली हवी आहे ना. तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते, राग नका मानून घेऊ. जेव्हा तुम्ही बोलून गेलात, किती लोकांचे त्याच्यासोबत शिव्या शाप आले तुम्हाला माहीत आहे का हो? तुम्हाला तुम्हाला माहीत नाही, आम्ही ऐकले ना. राग जराही मानू नका. एक समजा एक कोणीतरी बहिणीने आपल्या काळजीपोटी आपल्या बोललंय असं समजा. प्रत्येकाला सांगणं आहे, प्रत्येकाला. कारण या धर्तीवर मुके प्राणी आले तर देवाने पण अहो काहीतरी आहे का हो, त्यांचाही काहीतरी अधिकार असेल की नाही, म्हणून या धर्तीवर आलेत ना ते. आपण घडवलंय का त्यांना? नाही ना, देवाने घडवलेलं आहे ना. जसं आपल्याला घडवलंय तसं त्यांना पण घडवलं. त्यांच्यामुळं काही त्रास होतो तर तेही आपली जबाबदारी आहे. त्रास होऊ नयेत मग कशा काय सुविधा कराव्यात त्यांच्यासाठी. तो शेवटी मुका जीव आहे हो, त्याला नाही बुद्धी. आपण असं म्हणतो बुद्धी पण भरपूर असते, नाही असं नाही, फक्त बोलू शकत नाही. पण त्यांच्यासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत ते आपल्या मानवाला करणं गरजेचं आहे की नाही? जर त्रास होत असेल तर ते त्यांच्या मनाने करतील का हो? अहो त्याच्यासाठी घडवला ना देवाने, मग एवढा अत्याचार कशासाठी? एकच सांगणं आहे, मुक्या प्राण्यांच्याबद्दल वाईट नका बोलू. हा कधी पण त्यातून मार्ग आपल्यालाच काढावे लागतील मग त्रास होत असतील तर. पण तुम्ही हा जो शब्द बोललात, रोग आलेला कुत्रा, हे हा शब्द वाईट वाटला, नका बोलू असं. रिक्वेस्ट करते तुम्हाला. आज मलाच नाही असे हो, प्रत्येकाच्या मनाला कुठे ना कुठे काहीतरी तर ते लागलेलंच आहे आणि आम्ही ऐकलंय स्वतः. प्रत्येक वेळी थांब मी कुणाला हे थांबवण्याचा प्रयत्न का करते होऊन जातो, पण त्यामागे खूप शिव्याशाप लागतात व लोकांचे, ते नका घेऊ. उद्या तुमच्याही घरात लहान मुलं असतील, तुमचाही परिवार आहे, कशाला कुणाला कुणाच्या बद्दुवा घेताय? थांबवा हे सगळं, एवढं उद्देश. आणि मला वाटतं तुम्ही समजून घ्याल आणि घ्यावं तुम्ही समजून, हीच आपल्याला विनंती.
हा विषय इथे थांबूया आपण, पण पण आणखीन मला एक विषयावर बोलायचा आहे. तो मुक्या प्राण्यांना अनुसरून तो विषय नाही आहे, पण व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओमध्ये बंद करू नका. खूप महत्त्वाचं, सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं हे पुढची चार वाक्य मी हिंदीमध्ये जर बोलली ना तर कदाचित सगळ्यांना कळतील, ते ते कळतील. विषय आला कुठे, सगळे आपण सांगतो, शेवट सुरुवातीलाही सांगतो, शेवटीही सांगतो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पण आता मी हिंदीमध्ये सांगते. वीडियो की शुरुआत में और एंड में हम क्या बोलते हैं, वीडियो अच्छी लगी तो लाइक करना, सब्सक्राइब करना, कमेंट ज़रूर करना. कोई कोई क्या करते हैं, सब्सक्राइब कर देते, फिर से निकाल लेते. मत करो ये सब, नहीं करना है, मत करो किसी को सब्सक्राइब अगर आपका दिल नहीं है तो. लेकिन किसी को सब्सक्राइब करने के बाद उसे आप निकाल लेते हो, प्लीज़ ये मत करना. किसी का दिल बहुत दुखता है. कोई नए नए लोग यहाँ पे ज्वाइन, आपका एक सब्सक्राइब पता है उनको कितनी खुशी देती है. वो किसी की खुशी मत छीनिए आप, मत. मैं तो नहीं हूँ, मैंने अभी तक चैनल मैं यहाँ पे कुछ कर पाऊँगी या नहीं. एक ही मेरा मकसद था कि मैं जानवरों के लिए कुछ ना कुछ अच्छा बोल के पब्लिक तक पहुँचाऊँ तो किसी के दिल में शायद उनके लिए दया जाग जाए. ऐसे बोल के मैंने तो मुझे यहाँ पे सब्सक्राइब भी मिले हैं, लेकिन क्या करते फिर से निकाल लेते हैं. मुझे एक बताइए, जब आप नए ज्वाइंट हुए, आपको भी हमने कभी कभी तो आपको भी सब्सक्राइब किया होगा ना, हमने, हमारी जनता ने किया होगा. तो ये मत कीजिए आप. आप भी किसी का हाथ पकड़ के आगे गए हो, आपका हाथ पकड़ के हम लोग आपके साथ आना चाहते हैं. प्लीज़ रिक्वेस्ट करती हूँ सभी को, किसी को अगर सब्सक्राइब करते हो तो मत निकालिए, वरना करना ही नहीं. मत दुखाओ किसी का दिल. हर एक इंसान कोई ना कोई इतनी सी कोई ना कोई आशा का किरण लेके यहाँ पे आता है. हाँ भले मेरे जैसे, चलो मुझे जानवरों के लिए कुछ करना है, मेरे लिए मुझे कुछ नहीं चाहिए. मुझे हूँ जब मैं उनके लिए जो करना चाहिए खर्च वो जब नहीं करती हूँ तो चलो भगवान ने शायद मुझे ये प्लेटफॉर्म पे लाके छोड़ दिया.
मुझे भी सब्सक्राइब किया है. मैं जितने भी बड़े क्रिएटर के मैंने वीडियो देखे, उन्होंने सब ने मुझे सब्सक्राइब किया है सही में. अब उन्होंने रिटर्न लिया नहीं है वो निकाल के. लेकिन अभी अभी ऐसा हो रहा है कि वो सब्सक्राइब करते हैं कोई और वो निकाल लेते हैं. जिनकी भी वीडियो मैं देखती हूँ, उसमें से मैं कुछ सीखती हूँ. मेरे लिए वो मेरे गुरु है, हमेशा के लिए गुरु रहेंगे. वो भले मेरे से उम्र में छोटे हो, बड़े हो, मैं उन्हें अपना गुरु मानती हूँ. और वो गुरु ने मेरे जितने भी मुझे जिन्होंने भी बड़े लोगों ने सब्सक्राइब किया है, छोटे लोगों ने भी किया है शायद, मैं उनका फिर से एक बार उनको बहुत बहुत धन्यवाद दूंगी. लेकिन एक बात याद रखना, सब्सक्राइब करना है तो निकालिए मत, या तो फिर करो ही मत. ये सबसे विनती है, मत किसी का दिल तोड़ो. हर एक एक करना लेके यहाँ पे आता है. अभी आप कोई घर बना रहे, कोई क्या कर रहे, कोई क्या कर रहे, किसी किसी को आप सब्सक्राइब इतना करते हैं, लाइक करते हैं. जब कोई इंसान नेक काम करने के लिए जब यहाँ पे खड़ा है, आपका सब आपका सपोर्ट चाहिए. आपके सपोर्ट के बिना हम कुछ नहीं कर पाएंगे. अगर हम आगे जाते, हमारे जैसे और कोई नहीं आते, तो हम उन्हें भी आगे लेके जाएंगे. अगर ये एक सुविचार हम अगर ध्यान में रखेंगे ना, तो हम ज़िंदगी में बहुत कुछ आगे कर पाएंगे. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा एका व्हिडिओ सोबत मी पुन्हा भेटणार आहे आपल्याला. तोपर्यंत आज्ञा.